या ठिकाणी अजून असेच बरेचसे मोहिते पाटील समर्थक या ठिकाणी उभा आहेत, आपण जाणून घेऊया. काय नाव आपलं?
बाळासाहेब बागो दुपडे.
अं, उद्याच माळशिरस विधानसभेचं इलेक्शन लागतंय, कोण पाहिजे तुम्हाला उमेदवार?
आम्ही जे दादा जे म्हणतील ते उमेदवार देऊ शकणार.
कोणते दादा?
विजय दादा.
यांचं म्हणणं आहे विजय दादा जे म्हणतील ते उमेदवार देऊ, त्याला आम्ही निवडून आणू. आपलं नाव काय?
विजय हरिभाऊ चव्हाण, मुक्काम पोस्ट कोळेगाव, तालुका माळशिरस.
उद्याचं इलेक्शन लागणार आहे विधानसभेचं, त्या अनुषंगाने तुम्हाला माळशिरस विधानसभेचा आमदार कोण असावा असं वाटतंय?
बर. आम्हाला भैया भैयासाहेब मोहिते पाटील जे उमेदवार देतील ते आम्ही निवडून आणणार.
यांचं म्हणणं आहे भैयासाहेब जे उमेदवार देतील त्यांना आम्ही निवडून येणार आहे. आपलं नाव काय?
ज्ञानेश्वर संदीपान सावंत.
बर. माळशिरस विधानसभेचा उद्याचा आमदार तुम्हाला कोण हवा आहे?
आमचं कसं असतं माहित आहे का, मोहिते पाटील जी सांगतील उमेदवार कोणी असू ती, आमचा पक्ष ती, दुसऱ्या पक्षाला आम्ही काही
काकांचं म्हणणं आहे मोहिते पाटील हाच आमचा पक्ष, ते जे उमेदवार देतील त्यांना आम्ही निवडून देऊ.
पक्ष, हा.
आपलं काय नाव?
अमोल शामराव बेंदगुडे, कोळेगाव.
इलेक्शनची रणधुमाळी चालू झालेली आहे, उमेदवार गुडघ्याला भाषण बांधून उभा आहेत, तर उद्याचा माळशिरस विधानसभेचा तुमच्या मनातला आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
मोहिते पाटील जे ठरवतील ते आम्ही आमदार.
मोहिते पाटील. आपलं काय नाव?
सुनील बेंदगुडे.
माळशिरस विधानसभेचा उद्याचा होणारा आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
माळशिरस विधानसभेचा आमदार हा मोहिते पाटील परिवारांचे जे ठरवेल तो आमदार.
आपलं नाव काय?
महेश बेंदगुडे.
माळशिरस विधानसभेसाठी उद्याचा आमदार तुमच्या मनातला आमदार कोण असा असं वाटतं?
जे मोहिते पाटील परिवारात कोण उमेदवार देईल त्यांचा आम्ही त्यांना सपोर्ट करेन.
तर या- अं, बाबा, ज्या पद्धतीनं माळशिरस तालुक्यामध्ये मागासवर्गीयांची कृती समिती स्थापन झालेली आहे आणि त्यांचं म्हणणं आहे कुणी पण उठतंय आणि जाती दाखला काढतंय आणि आमदारकीसाठी फॉर्म भरणार आहे, तर तुम्हाला काय वाटतं माळशिरस तालुक्याचा आमदार ओरिजिनल असावा, भूमिपुत्र असावा का बाहेरचा असावा? काय म्हणणं?
नाही नाही, उमेदवार हा माळशिरस तालुक्यातलाच असला पाहिजे.
उमेदवार हा माळशिरस तालुक्यात
माळशिरस तालुक्यातलाच असला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी, आता या बाहेरच्या लोकांचा काय भरवसा नसतो, ती कुणीकडे येईल कुणीकडे जाईल काही सांगता येत नसते त्याचं. आणि हिथला जर ह्यालाच आम्ही विचारता येतो आपल्याला. आणि आमचं कसं असतं, कुणी आमदार असो आम्ही मोहिते पाटलाकडेच जातो ना, त्याला काम पण सांगायची गरज आवश्यकता, मग असा माणूस आम्हाला पाहिजे ना.
कृती कृती समितीत सुद्धा मोहिते पाटील समर्थक आहेत.
हा.
अ, शरदचंद्रजी पवार अ, साहेबांचा जो पक्ष आहे त्यांच्या गटातले पण कार्यकर्ते आहेत.
हा.
मग त्यांचं पण म्हणणं आहे की पवार साहेब, अ, आदरणीय मोठे दादा आणि भाईसाहेब जे सांगतील तेच उमेदवार आम्ही निवडून येऊ.
हा.
तर अ, बाकीचं जसं अ, उमेदवार जर चेंज झाला पक्षाकडून तर इतर उमेदवारांना तुम्ही मतदान करणार का?
नाही, आम्हाला कसं आहे, मोहिते पाटील परिवार जे सांगेल त्या पक्षाला किंवा त्या माणसाला आम्ही मतदान देणार. आम्हाला पक्षाचा आमचा असा आहे, मोहिते पाटलाशिवाय पक्ष दुसरा नाही.
बाबांचं म्हणणं आहे कृती समितीने माळशिरस तालुक्यातला जो उमेदवार भूमिपुत्र देतील त्याला सुद्धा आम्ही मतदान करू, मोहिते पाटील जे उमेदवार देतील त्यालाच मतदान करू, असं बाबांचं म्हणणं आहे.
सारंग बनसोडे.
अं, उद्याचं माळशिरस विधानसभेची निवडणूक लागणार आहे, काय वाटतं तुम्हाला माळशिरस विधानसभेचा आमदार उद्याचा कोण असावा?
माळशिरस विधानसभेचा आमदार दलित चेहरा असून दलित चेहरा म्हणून परत एकदा राम सातपुते असावा.
राम सातपुतेच का असावा?
राम सातपुतेचं काम छान आहे, त्यांनी तालुक्यात कामं बऱ्यापैकी केलेले आहे. प्रत्येक गावोगावी त्यांचं काम आहे. कार्यकर्त्यांना वेळ देणं, कार्यकर्त्यांना चार्ज करणं, कार्यकर्त्याची कामं करणं हे राम सातपुतेकडे आहे. आणि दलित चेहरा म्हणून त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलंय. आणि विशेष म्हणजे आमच्या आर पी आयच्या तिकिटावर त्यांनी निवडणूक लढवली. अजून एकदा आर पी आयच्या तिकिटावर निवडणूक लढवावी आणि तालुक्याचा आमदार व्हावा अशी आमची सर्वसामान्याची एक इच्छा आहे.
या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये मागासवर्गीयांची कृती समिती स्थापन झाली आणि त्या समितीमध्ये माळशिरस तालुक्यातल्या सगळ्याच पक्षाचे मागासवर्गीय पदाधिकारी आहेत. मग त्याच्यामध्ये पण आर पी आयचे तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे इच्छुक आहेत, शरदचंद्र पवार गटाचे बाळासाहेब धांजे इच्छुक आहेत. मग त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
जर आर पी आयला जर त्यांनी प्राधान्य दिलं, भारतीय जनता पार्टीने जर आर पी आयला प्राधान्य देऊन जर आर पी आयचा उमेदवार दिला तर निश्चितपणाने मिलिंद सरतापे यांचं काम तालुक्यात आम्ही करू. त्यांना तिकीट मिळालं तर शंभर टक्के आम्ही ताकदीने त्यांच्या बाजूने उभा राहू.
मुळात माळशिरस विधानसभेची जागा ही महायुतीतून आर पी I Athawale गटाला सुटलेली आहे. पाठीमागच्या प पंचवार्षिकमध्ये बी जे पीनं आयात उमेदवार बसवला आर पी आयच्या सीटवर आणि राम सातपुते निवडून आले. तर यावेळेस जर पुनश्च एकदा राम सातपुते यांना जर संधी मिळाली तर काय निवडून येतील का?
अहो, निवडून आपणच दिलंय, आयात उमेदवार तुम्ही कसं म्हणणार आहे? निवडून देताना मतदान आपण त्यांना केलंय आणि त्यांचा प्रचार अशा प्रकारे केलाय की माळशिरस तालुक्यातला माणूस म्हणून त्याच्या आईवडिलांनी ऊस तोडलाय माळशिरस तालुक्यात, त्यांचं गाव दाखवलं गेलं. आयात कसं म्हणणार तुम्ही त्यांना?
या ठिकाणी तुम्ही राम सातपुतेंची पण बाजू मांडताय, आर पी आयचे तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे दलित चेहऱ्यांची पण बाजू मांडताय.
आम्हाला आम्हाला एक
तुमच्या मनात नक्की आता या ठिकाणी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये माळशिरस तालुक्यामध्ये अनेक स्थित्यंतर घडली. मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर कधी एकमेकाचे तोंड बघत नव्हते, ते लोकसभेच्या इलेक्शनमध्ये एक झाले आणि मोठ्या मताधिकाने धैर्यशील मोहिते पाटील निवडून आले. मग आता विधानसभेमध्ये ते त्यांचा जादू चालेल का?
हो का, तालुका एक झाला तर जादूही चालणारच आहे. उत्तमराव जानकरांना तिकीट राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने जाहीर केलं तर उत्तमराव जानकर हे जर असा विचार केला दोन्ही तालु एक दोन्ही गट एकत्र झाल्यामुळे उत्तमराव जानकर हे निवडून येणार आहेत. पण आम्हाला असं वाटतं की दलित चेहरा असावा, भले मग तो मिलिंद सरतापे असावा किंवा राम सातपुते असू द्या, दलित चेहरा असावा, दलित चेहऱ्याला प्राधान्य मिळावं. पवार साहेबांनीही विचार करावा की पंचवीस वर्ष झालं आता ह्या तालुक्याला आरक्षण आहे, दलितांचा चेहरा त्या पद्धतीनं समोर आणला नाही, तालुक्यातल्या चळवळीतला माणूस त्यांनी दिला नाही. राम सातपुते दिले, त्यांना आम्ही निवडून दिले, आमची अजून इच्छा आहे त्यांना निवडून द्यायची. जर तुम्ही आर पी आयला जागा सोडून जर मिलिंद सरतापे असेल, बाळासाहेब धांजे असतील किंवा विकास धांजे असतील, कोणीही आर पी आयचा चेहरा त्यांना तुम्ही उमेदवारी दिलं तर आम्ही शंभर टक्के त्यांचं काम करू.
या ठिकाणी अतिशय परखडपणे यांनी आपली बाजू मांडलेली आहे.
तर अ, या ठिकाणी अजून काय अ, बसलेले आहेत. आपलं नाव काय? या ठिकाणी आपलं नाव काय?
राजू सुळे.
राजू. अ, काही दिवसा काही दिवसातच आता विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. माळशिरस विधानसभेसाठी उमेदवार कोण असावा असं वाटतं तुम्हाला?
उत्तराम जानकर.
उत्तमराव जानकर. या ठिकाणी अ, माळशिरस तालुक्यामध्ये मागासवर्गीयांची कृती समिती स्थापन झालेली आहे आणि त्या कृती समितीमध्ये अ, रिपा रिपायचे माळशिरस तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे आहेत, अ, जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब धांजे आहेत, मग ते पण इच्छुक आहेत.
इच्छुक आहे तो शरद पवार काय सांगेल त्याला आम्ही मान्यता आहे.
म्हणजे तुम्ही पवार साहेबांचं ऐकणार का मोहिते पाटलांचं ऐकणार?
नाही, मोहिते पाटलाच ऐकणार आम्ही.
पवार साहेबांचं ऐकणार का?
तर त्यांची दोघं एकच म्हणून.
एकच आहेत. अ, कशाच्या अ, जोरावर तुम्ही म्हणताय की बाबा अ, मोहिते पाटील जे उमेदवार देतील ते निवडून, म्हणजे काय कामं केलीत मोहिते पाटलांनी?
त्यांनी आजपर्यंत सगळीच कामं आमची केली ते.
उत्तमराव जानकरांनी तालुक्यात काय कामं केली?
त्यांनी केले ते की त्यांच्या त्यांच्या पक्षातून केली, परंतु तो एक झाल्यामुळे आम्ही जे मोहिते पाटील सांगेल तीच आम्ही मान्य करणार.
मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर एक झालेत. जे लोकसभेला चित्र होतं ते उ- विधानसभेला चित्र असेल का?
शंभर टक्के आहे.
यांचं म्हणणं आहे अ, मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर हे एक दिलानं काम करतील असं यांचं मत आहे. आपलं काय नाव?
शमशेर सिंग राजपूत.
माळशिरस विधानसभेचा उद्याचा आमदार कोण असावा असं वाटतं तुम्हाला?
रामभाऊ सातपुते.
रामभाऊ सातपुते. या ठिकाणी रामभाऊ सातपुतेच का असं वाटतं तुम्हाला?
विकास केलाय त्यांनी.
काय काय विकास केला त्यांनी तालुक्यात?
रस्त्याचा केलाय, सभा मंडप दिले, ते तळ्यांची कामं केली, ती लोकांचे दवाखान्याची कामं केली ती.
लोकसभा इलेक्शनच्या वेळेस तालुक्यामध्ये जे प्रखर विरोधक होते मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर, ते लोकसभेच्या वेळेस एक झाले, अ, त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
ती एक झाली म्हणून काय करायचं, जनता एक झाली पाहिजे ना.
जनता एक झाली पाहिजे. मग उद्याचा विधानसभेचा आमदार कोण असेल?
रामभाऊ सातपुते.
अ, क- महाविकास आघाडीकडून उत्तमराव जानकर इच्छुक आहेत. त्यांना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला तिकीट देणार आणि मोहिते पाटील जे ठरवतील आणि पवारसाहेब बोलतील तोच आमदार होणार. त्याबद्दल तुमचं काय मत?
ती त्यांचा प्रश्न आहे. लोकशाही आहे, लोकशाहीत कोण कोणाला मत देऊ शकतो ना.
रामभाऊ सातपुतेंची चार कामं सांगा तुम्ही.
दवाखाना, रस्ता, अं, तळ्यांची कामं केली ती, अं, इथं विश्रामगृहाला साडेतीन कोटी रुपये मंजूर केले आहेत.
हे- आमदाराचं हे कामच असतंय, पण रामभाऊ सातपुतेंनी माळशिरस तालुक्यातल्या शेवटच्या माणसासाठी, गोरगरीब शेतकरी मजुरांसाठी काय काम केलं?
गोरगरीब मजुरांसाठी म्हणजे दवाखान्याचं काम तर करतेच ती.